आजची जी योजना आत्ताची आहे ती आहे संजय गांधी निराधार योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत मी व्हिडिओ कालही शेअर केलेला होता आणि ह्याच्या अगोदरही दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत की या योजनेच्या अंतर्गत आता सध्या वितरण सुरू आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो हा आहे की नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील जेवढेही या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असणारे जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं मी सांगितलं की या योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपये मिळत आहेत. आता कुठल्या हप्त्याचे, कुठल्या महिन्याचे आहेत, काय आहेत ते पण सांगणारच आहे. तर जेवढी माहिती मला आहे ह्याच्यामध्ये की हे मार्च आणि एप्रिलचा हप्ता आहे तीन हजार रुपये या योजनेच्या अंतर्गत. तर तुम्हाला सर्वांना कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हे वितरण झालेलं आहे नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. तुमच्या त्या त्या जिल्ह्यामध्ये विभागाला हे जे हा जो निधी आहे तो ऑलरेडी पाठवण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यावर जे वाढीव मानधन जे होतं या योजनेच्या अंतर्गत तर त्याला आणखीन तर त्याच्यावर काही म्हणजे माहिती आलेली नाही, पण ह्याला हिरवा कंदील आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दाखवलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी. पण अजून त्याच्यावर सविस्तर माहिती आलेली नाही. जेव्हा सविस्तर येईल तेव्हा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. काय म्हणताय त्या ताई, आज हप्ता मिळाला म्हणत आहात का तुम्ही? तर संजय गांधी निराधार योजनेचा जो हप्ता आहे ते दोन हप्ते आता येत आहेत. एक म्हणजे मार्च आणि एप्रिल, म्हणजे दोन महिन्याचा हप्ता सध्या संजय गांधी निराधार योजनेचे मिळत आहेत. तर तुम्ही पण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत का? मला संजय गांधी निराधार योजनेवर ओटीपीचा एक प्रश्न असा आला होता की आमची ओटीपी ऍक्टिव्ह आहे, सर्व काही आहे, पण तरी आम्हाला हा हा जो आहे तो हप्ता येत नाही. माहिती नाही आता कशामुळे तुम्हाला येत नाही, पण एकदा नक्की चेक करून घ्या. तुम्ही जरी आधार बघा आता ह्याच्यामध्ये प्रश्न कसे आले होते की आमचं आधार सीडिंग वगैरे सर्व आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे जर तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तरी तुम्हाला हप्ता येणार नाही. तुमचं अकाउंट पण एकदा चालू आहे का बघून घ्या, कारण काय होतं ना, जे लाभार्थी आहेत ना, ज्यांच्या अकाउंटमध्ये डीबीटीच्या अंतर्गत ह्या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे, तर त्यांचं जर अकाउंट हे बंद असेल, काही कारणास्तव जर बंद असेल तरी पण पैसे येणार नाहीत. एकदा ते पण चेक करून घ्या, कारण अगोदर कसं होतं ना, जय महाराष्ट्र ताई मी तर कधी अगोदर कसं होतं ना, आपल्याला हे जे पैसे होते ना डायरेक्ट आपल्या हातात मिळत होते. पण आता सरकारने काय सांगितलेलं आहे, जर तुम्ही अकाउंट डीबीटीशी लिंक केलं तरच तुम्हाला ह्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे ते कुठल्याही योजनेच्या अंतर्गत असू द्या, तुम्हाला त्या त्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत, असं सविस्तर सरकारने सांगितलेलं आहे.
जेव्हा येता व्हिडिओ पाहिला तेव्हाच लाईक करून येत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून येत जा आणि शेअर पण करा. तर आज सकाळीच मला म्हणजे मी कालही ह्याच्यावर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, मला वाटतं दोन दिवसापूर्वी पण मी एक व्हिडिओ शेअर केला आहे, तर नक्की अवश्य ते सुद्धा व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ओ टी पी संदर्भामध्ये माहिती सांगितलेली आहे की तुम्हाला ओ टी पी करायचा आहे आता अकाउंट तुमचं, म्हणजे ओ टी पी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे तुम्हाला, ते कुठून करायचं आहे काय सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अगदी तो व्हिडिओ पहा, फक्त छोटा सात मिनिटाचाच व्हिडिओ आहे माझ्या माहितीप्रमाणे तो, तर तो एकदा व्हिडिओ पहा. किंवा आणखीन तुमचे काही प्रश्न असतील या योजनेच्या अंतर्गत तर मला नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला तुमच्याच माध्यमातून समजतं की तुम्हाला काय काय अडचणी योजनेच्या अंतर्गत येत आहेत लाभ मिळण्यासाठी. पण संजय गांधी निराधार योजनेवर सगळ्यात जास्त जे प्रॉब्लेम आलेले आहेत ना, आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतच नाही, त्याचं कारण मेन मुद्दा जो आहे ना, ते आपलं अकाउंट डीबीटीशी लिंक नाही, ते आपलं अकाउंट एकतर बंद आहे, किंवा मग ते आपलं अकाउंट जे आहे ते केवायसी तुम्ही केलेलं नाही, किंवा मग तुम्ही आपलं जे तहसील कार्यालय कार्यालय आहे, मी जायला सांगितलं होतं तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला थंब द्यायचा आहे, बायोमेट्रिक करायचं आहे, तुमचे डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत ते काय असतील, त्यानंतर तहसील कार्यालयामधूनच तुम्हाला ओ टी पी सुद्धा व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं जर तुम्ही केलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायलाच पाहिजेत. तर हे सगळं जर तुमचं ओके असेल तर नक्की. बरं मला काय म्हणायचं याच्यामध्ये, बऱ्याच लोकांना पैसे येत आहेत, मग आता त्या लोकांना पैसे येत आहेत म्हणजे कसं येत असतील, मी बऱ्याच लोकांशी बोलले, आपल्या चॅनलवरती पण कमेंट आहेत की ताई मला पैसे आलेले आहेत म्हणून. तर त्यांनी जी मला कमेंट केली होती, मला वाटतं त्यांना एप्रिलपर्यंत हप्ता आला असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की मेचा हप्ता, तर मेचा हप्ता आणखीन तरी मला असं वाटत नाही की आलेला आहे. जी माहिती माझ्याकडे आत्ता आलेली आहे ती अशी आहे की मार्च आणि एप्रिलचा हप्ता येत आहे म्हणून, म्हणजे तीन हजार रुपये तुम्हाला येत आहेत. आता बाकीचे जे हप्ते आहेत ते सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील लवकर, जेव्हा ही सरकार ते द्यायला सुरुवात करेल. पण सध्या तरी तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांच्या अकाउंट अकाउंटमध्ये ते जमा होत आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की संजय गांधी निराधार योजना जी आहे ते विकलांग आहेत, बरोबर, त्याच्यामध्ये बरेच निराधार आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा योजना येतात आपल्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये, बरोबर. वृद्धापकाळ योजना जी आहे ती पण संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गतच येते. तर ह्या सगळ्या ज्या योजनेच्या अंतर्गत आहे ना, हे तुम्हाला या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत हप्ता मिळत असतो. तर त्याचं वितरण चालू आहे. आता तुम्ही कुठून कुठल्या जिल्ह्यामधून आहात, तुम्हाला कुठून हे हप्ता मिळालेला आहे, नाही मिळालेला, काय प्रॉब्लेम आहे, ते सगळे सविस्तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता, कारण तुमच्याच प्रश्नांवरती माझे व्हिडिओ असतात. त्याच्यामध्ये मला एका दादांनी असाही प्रश्न विचारला होता, मी त्यांना तसं उत्तर पण दिले बहुतेक मला वाटतं. तर त्यांचा असा मला प्रश्न होता की माझं ओ टी पी आम्ही व्हेरिफिकेशन केलेलं आहे, तर ओ टी पी व्हेरिफिकेशन केल्यानंतर किती दिवसांनी आम्हाला हप्ता जमा होईल. तर हे बघा, तुम्ही जेव्हा ओ टी पी व्हेरिफिकेशन करता ते तिथं जेव्हा तुम्ही जाता तहसील कार्यालयामध्ये तेव्हा तिथंच तुमचं जे आहे ते ओ टी पी व्हेरिफिकेशन होतं, कारण तुमच्या नंबरवरच ते ओ टी पी येतो ना, मोबाईल नंबरवर.
तेव्हाच तुमचं व्हेरिफिकेशन होतं. आता तुम्हाला ओ टी पी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पैसे कधी येतील, तर ते जेव्हा हप्ता सुरुवात होईल वितरणाला तेव्हाच तुम्हाला तो हप्ता येणार आहे. जसं आता तुम्ही जर आठ दहा दिवसापूर्वी ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं असेल तर आत्ता जे वितरण चालू आहे तर त्या अंतर्गत तुम्हाला हा हप्ता मिळालाच पाहिजे मला असं वाटतं, कारण ओ टी पी व्हेरिफिकेशन लगेच होतं तुमचं त्या ठिकाणी उभारल्यानंतरच, जेव्हा तुम्हाला ओ टी पी येतो. पण ते अपडेट वगैरे व्हायला जर वेळ लागत असेल, समजा तुम्ही आता आपण थोडं पुढे जाऊन विचार करू याचा, समजा तुम्ही ह्या महिन्यामध्ये जर ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं असेल तर जरी ह्या महिन्यात नाही आले तुम्हाला पैसे म्हणजे हप्ता या योजनेच्या अंतर्गत, तर पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला अवश्य यायलाच पाहिजे ओ टी पी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर. पण तरी सुद्धा मी परत एकदा सांगणार आहे तुम्हाला, तुम्ही एकदा अकाउंट तुमचं चेक करून घ्या. बऱ्याच लोकांचं अकाउंट बंद आहे अशी माहिती आलेली आहे, बऱ्याच लोकांच्या अकाउंटची डीबीटी ऍक्टिव्ह नाहीये ते पण म्हणजे माहिती आलेली आहे, तर ते पण एकदा करून घ्या तुम्ही. आता कसं होतं ना, मला जे प्रश्न येतात तेव्हा मी त्या लोकसंबंधित लोकांशी कॉन्टॅक्ट करते, विभागाशी किंवा मग आपल्या नागरिकांशी जे लोक लाभ घेत आहेत, तर त्यांना ज्या ज्या अडचणी आलेल्या असतील ना ते मला सांगत असतात. त्याच्यामुळेच मला सुद्धा समजतं की तुम्हाला सुद्धा अशा अडचणी नक्कीच येत असणार आहेत. तर नक्कीच अशा काहीही अडचणी तुम्हाला असतील तर ते एकदा चेक करून घ्या. आणि एवढं सगळं ओके आहे तर हप्ता यायलाच पाहिजे. आणि जरी येत नसेल ना तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, समजा तुमचं सर्व काही ओके आहे, ओ टी पी व्हेरिफिकेशन आहे, आधार सीडिंग आहे, के वाय सी आहे, अकाउंट चालू आहे, तुमचं जे आधार सीडिंग आहे ते सुद्धा ऍक्टिव्ह आहे बँकेतलं, हे सगळं ओके आहे, तरी पैसे येत नाहीत, तर मात्र नक्की तहसील कार्यालयाला भेट द्या, त्यांना विचारा एकदा की कशामुळे तुम्हाला पैसे येत नाही, कारण तो एकच विभाग आहे जो तुम्हाला मदत करू शकतो. तर त्या तहसील कार्यालयामध्ये संबंधित विभागाशी जे लोक आहेत आपले म्हणजे तिथले अधिकारी ह्या योजनेच्या अंतर्गत तिथे एक समिती गठीत केलेली असते, तर ती समिती तुम्हाला ती माहिती देत असते सर्व काही. तर नक्की जाऊन ते एकदा चेक करून घ्या, म्हणजे आपल्याला सुद्धा समजणार आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम आला. आणि नक्की मला कमेंट करून अवश्य सांग सांगा की तुम्हाला या योजनेवर आणखीन काय काय प्रॉब्लेम येत आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हप्ता आला आहे का तेही मला सांगा अवश्य कमेंट करून. चला तर मग हे सगळ्यात महत्त्वाची माहिती होती की सध्या जो हप्ता आहे आपल्या योजनेच्या अंतर्गत तो येत आहे, तुम्हाला कुणाकुणाला आला आहे कुणाला नाही आला आहे, नक्की तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला अवश्य शेअर करा जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. बघ, दोनच दिवस लाईव्ह नाही घेतला.